सूर्य तुम्हाला माहिती आहे. आपण आत्ता जे बोलत होतो, सूर्य हा सगळ्या ऊर्जेचा स्रोत आहे. आज आपण इथे आहोत ते सूर्यामुळेच. पृथ्वी आणि चंद्राची एक भूमिका आहे, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्य. जर सूर्याची किरणं या पृथ्वीवर पडली नाहीत तर जीवनाची शक्यताच नाहीये, सगळं संपेल. तर हा सूर्य फक्त प्रकाशाबद्दल नाहीये. प्रत्येक क्षणी तुमचं जीवन चालू आहे सूर्यामुळे. पृथ्वी आणि चंद्राचा प्रभाव नक्कीच आहे, पण या जीवनावर सूर्याच्या प्रभावाचं प्रमाण खूप मोठं आहे. यामुळे एक गोष्ट जी आम्ही करायची ठरवली ती म्हणजे सूर्याशी लय साधणं. तुम्ही जर त्याच्याशी जुळवून घेतलं सूर्याच्या चक्रांशी, तर शारीरिक आरोग्य, कल्याण, उत्साह, ऊर्जा या गोष्टींची काळजी करण्याची गरज नाही, त्या तुमच्या सोबतच असतील. <clears throat> सूर्याची चक्र 12.25 ते 12.5 वर्षातून एकदा घडतं. चंद्राचं चक्र 28 दिवसात घडतं. स्त्रीचं शरीर चंद्राशी जुळलेलं असतं, त्यामुळेच आपण जन्म घेतो, त्यामुळेच आपण इथे आहोत. हे एका पातळीवर खरंय. पण तुम्ही पुरुष असा किंवा स्त्री, सूर्याचं योगदान आणि सूर्याचा प्रभाव तुमच्या शरीरप्रणालीवर खूप विलक्षण आहे. आपल्या शरीरातील ऊब जी जीवनाचं लक्षण आहे ती केवळ सूर्यामुळे आहे. तर त्याच्याशी जुळवून कसं घ्यायचं जेणेकरून तुमची चक्र फिरतील 12 वर्षांच्या चक्रासोबत, त्यापेक्षा कमी नाही. जर तुमची चक्र फिरली, जर तुमची शारीरिक चक्र फिरलीत सूर्याच्या चक्रांसोबत, तर तुमचं शारीरिक आरोग्य उत्तम राहील, मानसिक संतुलन परिपूर्ण असेल आणि तुमचं जीवन सहजपणे घडेल. हाच आधार आहे सगळ्या आध्यात्मिक साधनेचा जी भौतिक स्वरूपाची आहे, जेणेकरून तुम्ही जुळवून घेता निसर्गाच्या चक्रांसोबत. तुमचं इथलं अस्तित्व नैसर्गिक परिस्थितीत जे घडतंय त्या चक्रांपेक्षा काही वेगळं नाहीये. सूर्यक्रिया म्हणजे बरं का, तुमच्या आत सूर्य तयार करणं. कारण तुमच्या आत एक सूर्य आहे, नाहीतर तुम्ही हे तापमान कसं राखू शकाल, नाही का? तुम्ही जर शरीराचं तापमान राखू शकला नाही तर मृत्यू.
पहा, तुम्ही हे शरीर एकतर अस्तित्वाची किल्ली बनवू शकता किंवा हे शरीर स्वतःच्या जीवनातला अडथळा बनवू शकता. तुम्ही जर हे शरीर आसक्तीच्या प्रवृत्तीवर सोडलं तर ते एक सामान्य जीवन जगेल. खाणं, झोपणं, पुनरुत्पादन हेच बऱ्याच लोकांसाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण बाकी काही शोधलं गेलं नाहीये. जीवन अनेक अनेक पैलूंमध्ये घडतं, नेहमी घडत असतं, पण दुर्दैवाने बहुतेक लोकांच्या अनुभवात येत नाही. सध्या जीवन असंच आहे. फक्त एक पैलू ग्रहण केला जातोय, ते ठीक वाटतं. जेव्हा तुम्ही दुसरं बघता तेव्हाच कळतं की तुम्ही काय चुकवत आहात, नाही का? सूर्यक्रिया त्या दिशेने एक शक्तिशाली प्रणाली आहे, विशेषतः एखाद्याच्या शारीरिक आणि मानसिक संतुलनासाठी. हे संतुलन इतकं महत्वाचं काय? संतुलन खूप महत्वाचं आहे. समजा तुम्ही सायकल चालवताय. अजूनही कोणी सायकल चालवताय का? ठीक आहे, तुम्ही सायकल चालवत आहात. तुमचं संतुलन जर योग्य नसेल, हेच जगातलं सर्वात मोठं काम आहे जे तुम्ही करत आहात. पण एकदा का तुमचं संतुलन खूप चांगलं झालं की मग आजूबाजूला बघू शकता, टेक्स्ट करू शकता, फ्लाइंग किस देऊ शकता, हवं ते करू शकता. तुम्ही तुमचे हात सोडू शकता, तुम्ही जीवनात धाडस करू शकता, कारण तुमच्याकडे संतुलन आहे. जर तुमच्याकडे संतुलन नसेल तर तीच एकमेव गोष्ट कराल. सायकल चालवणं हीच एक मोठी गोष्ट ठरेल. सध्या बहुतेक लोकांचं आयुष्य असंच झालंय. उपजीविका हीच एक मोठी गोष्ट झाली आहे. स्वतःला शहाणं ठेवणं, स्वतःचं शहाणपण टिकवणं हीच एक मोठी गोष्ट आहे. फक्त शांत असणं हीच एक मोठी गोष्ट आहे. मग जीवनात धाडसाचा प्रश्नच येत नाही. पण जर तुम्ही शांत आणि आनंदी असाल आणि खूप संतुलित असाल, काहीही झालं तरी तुम्ही असेच आहात, तर तुम्ही अनेक गोष्टींमध्ये धाडस दाखवाल, नाही का? तुम्ही अनेक गोष्टी करून पाहाल, जीवनाचा प्रत्येक पैलू शोधण्याचा प्रयत्न कराल, शक्य तो प्रत्येक दरवाजा उघडून बघायला आवडेल की तिथे काय आहे. पण जर हेच एक मोठं काम असेल तर दुसरं काहीही करण्याचा तुम्ही विचार करणार नाही. मी अडचणीत येणार नाही एवढंच पुरेसं आहे. बरेच लोक निवृत्तीच्या या पातळीवर पोहोचलेत. तुम्ही जिवंत असताना निवृत्त व्हायला नकोय. मृत झाल्यावर तुम्ही निवृत्त व्हायला हवं. तुम्ही तुमचं काम बदलू शकता, ऑफिसला जाण्याऐवजी दुसरं काही करू शकता, पण जिवंत असताना निवृत्त कसं होऊ शकता? तुम्ही निवृत्त झालात म्हणजे मेलात, हो की नाही? कदाचित तुम्ही तुमचं ऑफिस सोडून दुसरं काहीतरी करता तर ते ठीक आहे.